मंचरवरून या ठिकाणी दादांबरोबर आलेले आपले अरुण गिरे अध्यक्ष यांचे या ठिकाणी आगमन झालेले आहे. मी पुन्हा एकदा ओतूर नगरीमध्ये दादांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो. आज अन्य मार्शल पट्ट्यापासून सकाळपासून नऊ वाजल्यापासून हा दौरा चालू होता. येता येता उशीर झालेला आहे.
दिवस आता कमी राहिले, रात्र वैरायची आहे. आपल्याला घराघरात जाऊन प्रचार करायचा आहे. प्रत्येकाने जर ठरवलं की मी दहा मतं आणणार, तर आपल्याला निवडून यायला काहीही लागत नाही. मित्रांनो, माझी सर्व पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना विनंती आहे की आपण आजपासून प्रत्येकाने बूथनिहाय काम करण्याला सुरुवात करावी आणि काम असं करा की त्यांना दाखवा की दादांनी मागील पंधरा वर्षात काय कामं केली, कशी कामं केली आणि दादाचा इतिहास त्यांना वाचून दाखवा. माझी सर्वांना परत नम्र विनंती आहे की आपण उद्यापासून घड्याळ हातात मागले येणारा तेरा मेच्या तेरा मेच्या तारखेला तेरा मेला आपल्या घड्याळ चिन्हावर बटन दाबायचं. माझी सर्व पदाधिकाऱ्यांना परत मी नम्र विनंती करतोय की उद्यापासून प्रत्येकाने आपल्या वार्डामध्ये, आपल्या बूथमध्ये आपली कामं वाटून घ्या आणि कामाला लागा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गावात भरपूर निधी आहे, पुढे आपलं भरपूर काम करायचे. काम करण्यासाठी मी जेव्हा पैसे किंवा निधी आपण दिला तो काय काही जर म्हणतात की आम्हीच केलं, आम्हीच केलं, आम्हीच केलं, आम्ही नाही केलं, मी पण नाही केलं, अजित पवारांनी केलेलं आहे. अनेक गोष्टी. आता कपर्दिकेश्वरच्या ब वर्गाला पाच कोटीचा ती दोन वरून पाच कोटी गेला, कोणी केलं? महायुती सरकारने केलं. तीन कोटी रुपये आणले ना, कॉन्क्रीटचा रस्ता केला ना, आपल्या क्रीडा संकुलचं काम किती मोठं केलं. या सगळ्याला जिथं पाहिजे तिकडं प्रत्येक वॉर्डात, प्रत्येक मळ्यात, प्रत्येक ठिकाणी केलंय. भविष्यातही करणार. तुम्हाला मागं मोकळं पाठवलं नाही, पुढेही पाठवणार नाही. हा कामाचा माणूस आहे, कामाच्या माणसाला आपल्याला निवडून दिलं पाहिजे. हेच मी तुम्हाला सगळ्यांना सगळ्यांना इथं आलोय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा प्रत्येक घटक ताकदीने उभा राहून कुठल्याही भूलतापाला बळी न पडता, कुठल्या आव्हानाला, कुठल्याही सहानुभूती भावना अशा काही निर्माण करण्याचा प्रयत्न करतील त्याला न बोलता चांगल्या पद्धतीने शिवाजीराजांच्या मागे उभे राहा, एवढीच विनंती करतो. घड्याळाच्या चिन्हासमोर बटन दाबून दादांनी आज ही सेवा केलेलीच आहे, पुन्हा सेवा करण्याची संधी द्या. धन्यवाद.
कपर्दिकेश्वरच्या या पवित्र पुण्यभूमीमध्ये अठराव्या लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं महायुतीचा अधिकृत उमेदवार म्हणून, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अधिकृत उमेदवार म्हणून मी आज जुन्नर तालुक्यामध्ये सकाळी नऊ वाजल्यापासून दौऱ्यावर आहे. काल उमेदवारी अर्ज भरल्यानंतर पहिला दौरा मी घेतला तो जुन्नर तालुक्यामध्ये आणि जुन्नर तालुक्यामधल्या दौऱ्याला सुरुवात केली ती ओझरच्या गणपतीचं दर्शन घेऊन आपल्या ह्या गटामध्ये जवळजवळ सर्व गावच्या ग्रामस्थांना, सरपंचांना, सदस्यांना सहा ठिकाणी बोलून मेळावे घेण्यात आले. आजचा हा शेवटचा मेळावा, खरं म्हणजे उशीर झालाय, मोजकीच पाचच मिनिटं राहिलेली आहे. दिवसभर या प्रत्येक सभेला इतका प्रचंड प्रतिसाद मिळतोय. जाणकार सांगतात की जुन्नरमध्ये जर अडचण आहे, बऱ्याचशा लोकांचं असं म्हणणं आहे की जुन्नरमध्ये जरा दादा तुम्हाला कमी जास्त होईल, पण आजचा दौरा बघितल्यानंतर मी तुम्हाला प्रचंड आत्मविश्वासाने सांगतो, सर्वाधिक जास्त लीड मला जुन्नरमधूनच मिळेल. कारण प्रत्येक गावातल्या लोकांनी सोसले गेले पाच वर्ष. जिथं गेलो तिथं एकच ओरड, आमच्याकडे आलेच नाही, आमच्याकडे निधीच टाकला नाही, आमचा फोनच घेतला नाही. हाच आवाज, हाच आवाज, हाच आक्रोश हा संपूर्ण शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये आहे. बरं ते जाऊ द्या, आपल्याला कोणावर टीका करण्यापेक्षा माझ्या दृष्टीने आम्हाला विकास करणं गरजेचं आहे. आज आम्ही जे उभे आहे ते शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये गेल्या पाच वर्षापूर्वी आपण ज्याला निवडून दिलं त्याचे परिणाम आज आपल्याला भोगावे लागतात. केंद्रातून केंद्र सरकारकडनं गेल्या पाच वर्षात एकही रुपया आणता आला नाही असा खासदार आपण निवडून दिला. एक नवीन रुपया नाही आला. जी कामं मी मंजूर केली, जी कामं माझी चालू होती त्याच कामावर रबर स्टॅम्प मारून ही कामं मीच केली म्हणून पुढे फॉरवर्ड करत राहिला. आणि म्हणून अशा खासदारांना जर आपल्याला घरी बसवायचं असेल तर आपल्याला आपल्या मतदारसंघाचा विकास करून घ्यायचा आहे. उद्या येणारं सरकार हे नरेंद्र मोदीजींचं असणार आहे. उद्या होणारे पंतप्रधान या देशाचे नरेंद्र मोदी असणार आहे. आणि म्हणूनच आपला होणारा खासदार हा सुद्धा नरेंद्र मोदीजींच्या विचाराला मानणाराच असणारा असायला पाहिजे. तरच आपल्याला तरच आणि तरच आपल्याला केंद्रातून आपल्या मतदारसंघासाठी निधी आला. अनेक प्रकल्प गेले पाच वर्ष हल्ले नाही, जागेवरच राहिले. पुणे नाशिक रेल्वेचा सेमी हायस्पीड रेल प्रकल्प असेल, हायवेची बांधणी असेल, प्रत्येक ठिकाणी ट्रॅफिकची समस्या आहे. तळेगाव चाकण शिक्रापूरचा रस्ता असेल, चाकण पासून मोशी, मोशी पासून नाशिक फाट्यापर्यंतची ट्रॅफिक असेल, पुणे नगर रस्त्याची ट्रॅफिक असेल, या सगळ्या ट्रॅफिकचा वेळ तिला जर आपल्याला सुटवायचा असेल तर त्यासाठी जवळजवळ पंचवीस हजार कोटी रुपये पाहिजे. आणि हे करण्यासाठी तुम्हाला सक्षम खासदार त्या ठिकाणी सरकारबरोबर पाठपुरावा करून त्या निधी आणण्याचा अनुभव आणि ते असण्याचा ताकद असणारा खासदार जर आपण निवडून दिला तर आपली कामं होतात. पंधरा वर्षामध्ये मी काय केलं हा नेहमी प्रश्न विचारला जातो. मला त्या सगळ्यांना एकच सांगायचं, पंधरा वर्षामध्ये मी जे केलंय, आज ज्या रस्त्यावरून तुम्ही प्रवास करता तो खेड सिन्नरचा रस्ता मी काँग्रेसच्या सरकारच्या विरोधामध्ये त्यांच्याबरोबर भांडून संघर्ष करून मंजूर करून घेतला. दहा वर्ष त्यांच्याबरोबर भांडलो, आज कुठं त्याला आपला मूर्त स्वरूप दिसतंय. पण त्या कामाची पण चोरी व्हायला लागली. अतुल बेनके जी कामं करतात त्याची पण चोरी होतात. अजितदादाने कामं करायची नाही आणि सांगायचं आम्ही कामं केली, आढळरावांनी कामं केली ती सांगायची आम्ही केली. अशा प्रकारच्या खासदारापासून, अशा प्रकारच्या उमेदवारापासून आपल्याला सावध राहायचं आहे. येणारी निवडणूक तुमच्या आमच्या दृष्टीनं मोलाची आणि महत्वाची आहे. मला विकास कामं करायची. गेले पाच वर्ष तुम्ही पाहिलंय, खासदार नसताना मी काम करत होतो आणि खासदार नसताना तो बाबा काहीच काम करत नव्हता. हा फरक सगळ्या लोकांना माहिती आहे. आता फक्त सोशल मीडियावर काहीतरी दाखवायचं, काम केल्याचं दाखव, देखावा उभा करायचा आणि मतं मागायची. लोक आता एवढे दूधखोळी राहिले नाहीये. आदिवासी भागातला, ग्रामीण भागातला, प्रत्येक खेड्यापाड्यातला सुद्धा नागरिक सुज्ञ आहे, मतदार सुज्ञ आहे. त्यांना कळतंय की आपल्याला कोण पाच वर्षात काम केली, आपल्या अडचणीला धावून कोण गेलं, अशा वेळेला मतदान कोणाला करायचं हे सर्व मतदार जाणून आहे. म्हणून आपण कुणाच्याही भूलतापाला बळी पडू नका. आता समोरचा उमेदवार आता रडकुंडीला आला, रडीचा डाव खेळायला. आज सकाळी खरं म्हणजे मी अतुलजी बरोबर आणि यांच्या बरोबर सकाळपासून इथं आहे. दुपारी त्यांच्या उमेदवारी अर्जाची छाननी होती. त्या छाननीमध्ये त्याने कुठला तरी एक गुन्हा केला होता आणि त्या गुन्हा तो लपवला, अफिडेव्हिट मध्ये लिहिला नाही. त्यामुळे त्यांच्यावर चार तास इथं वादन चाललं, वकिलांच्या भांडणं झाली. शेवटी तो फॉर्म त्यांचा वैध ठरला खरा, पण आरोप माझ्यावर की म्हणे आढळरावांचं षडयंत्र. अरे बाबा, गुन्हे तू करायचे, पोलीस स्टेशन मध्ये गुन्हे तू, गुन्हेगार तू आहे आणि आढळराव काय करणार? आता त्याला फक्त आणि फक्त आढळराव सगळीकडे दिसायला लागला.
पराभव झाल्यानंतर जसं कोल्हा उसात जातो आणि उंदीर बिळात जातो, तसं त्यांना आता फक्त आढळराव दिसायला लागलेला आहे. म्हणून काळजी करू नका, विजय आपलाच आहे. शांततेने येणारे पंधरा दिवस आपल्याला शांततेने प्रचार करायचा आहे. आपल्याला फक्त विकास कामावर चर्चा करायची. म्हणून येणाऱ्या तेरा तारखेला मला आपल्याला विनंती करायची की माझं चिन्ह घड्याळ आहे, घड्याळाच्या चिन्हाच्या बाजूचं बटन दाबून मला प्रचंड बहुमताने विजयी करा, एवढीच या ठिकाणी विनंती करून थांबतो. धन्यवाद.